सोलापूर शहरात असलेल्या पानगल प्रशालेतील स्वच्छतागृहाचे हे दृश्य स्वच्छता, सुरक्षितता आणि देखभालीचा पर्दाफाश करत आहे. यावरून पानगल प्रशालेतील स्वच्छतागृहांसाठी बांधण्यात आलेल्या स्वच्छतागृहांबाबत विभाग किती गंभीर आहे याचा अंदाज येऊ शकतो. सोलापूर शहरात येथे पानगल प्रशाला चालवली जाते, तेथे विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी स्वच्छतागृहे बांधण्यात आली आहे. मात्र व्यवस्थापक स्वच्छतेकडे लक्ष देत नाही. स्वच्छतेअभावी स्वच्छतागृहात अस्वच्छता पसरली आहे. दुर्गंधीमुळे विद्यार्थ्यांनी स्वच्छतागृहाचा वापर करणे बंद केले आहे. प्रत्यक्षात याकडे शिक्षण विभाग व पानगल प्रशाला व्यवस्थापनाचे दुर्लक्ष स्पष्टपणे दिसून येत आहे. जिल्ह्यात स्वच्छता अभियानांतर्गत शाळा व गावांमध्ये शौचालय बांधून जनजागृतीसाठी सातत्याने प्रयत्न केले जात असले तरी स्वच्छतागृहांची दुरवस्था आहे. स्वच्छतागृहांच्या दुरवस्थेमुळे शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना जीव धोक्यात आले आहे. याप्रकरणी शाळा व्यवस्थापन गप्प बसले आहे. त्याचवेळी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनाही काही दिसत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल होत आहेत. तसेच स्वच्छतागृहांची व्यवस्था करण्यात आली आहे, मात्र पाण्याची सोय करण्यात आलेली नाही. त्यामुळे आणखी अस्वच्छता पसरत आहे. पानगल प्रशालेतील अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांना एकतर पाण्याशिवाय शौचालयाचा वापर करावा लागेल किंवा स्वतः पाण्याची व्यवस्था करावी लागेल. नळ फिटिंग अभावी शौचास जाताना बादलीत पाणी घेऊन जावे लागते. शिक्षण विभागाच्या अज्ञान आणि उदासीनतेमुळे शासनाचा हेतू प्रत्यक्षात येत नाही. यामुळेच सोलापूर पानगल प्रशालेतील शाळांमध्ये स्वच्छतागृहांची हीच अवस्था आहे. त्यामुळे विद्यार्थी अधिक त्रस्त झाले आहेत.